मनोज जरांगे पाटलांना आम्ही सगळेच जण हे आव्हान करत राहिलो हो। हो वार हो। की खरं म्हणजे मुंबईत येऊन अशा प्रकारे मुंबई कोंडी करून प्रश्न सुटणार नाही हा प्रश्न चर्चेतून सुटेल मान्य मुख्यमंत्री महोदयांनी काल जे म्हटलं ते सगळेजण आम्ही वारंवार म्हणतो आहोत कोणती मागणी व्यवहारात मान्य होऊ शकेल आणि कोणती मागणी आपण कितीही ठरवलं तरी मान्य होणार नाही तुम्ही मोठ्या संख्येने आलात मुंबई विस्कळीत कराल पण माझा मी ग्रामीण माणूस आहे ग्रामीण म्हणीवर चालतो ग्रामीण म्हणून असं सांगते की ना इलाज पण कि ना इलाज, को ना इलाज को को कि ना तो कुठे इलाजच नाही जर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की कुणबी नोंद नॉट कुणबी कुठल्याही जातीची नोंद सापडल्याशिवाय आपल्याला दाखला देत आणि दाखला दिला तर तो पुढे व्हेरीफिकेशन टिकत नाही आपल्याला एवढंच समाधान हवंय का किती दाखला मिळवा आणि त्यांच्या नोंदी सापडल्या अशा जवळ अठ्ठावन्न लाख मराठा समाजातल्या नागरिकांना नोंदी सर्टिफिकेट मिळालंय आहे सर्टिफिकेट राहायचं नाही असं कोण म्हणत नाही पण निवृत्त न्यायाधीश शिंदेची कमिटी अपॉइंट केली ते गेले दोन वर्ष यावरच काम करत आहेत एक वेळेला हैदराबादला गेले आणि एक वेळेला साताराला आले हैदराबाद गेल्या सातारा पाहतायत त्यातून एवढ्या नोंदी सापडत आहेत त्यांना दाखल मिळत आहेत माझी मनोंदरंगे पटलांना हा दोन विनंती आहे की असं ज्या आंदोलनामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे मर्यादा आहेत आहे उर्ट आंदोलनाबद्दल टीका निर्माण हे सर्वसामान्य मुंबईकरताचा काय दोष आहे मला संध्याकाळी ऑफिस उत्तर घरी पोचायचं मुलं वाढवत आहेत महिला आहेत त्यामुळे स्वतः मान्य मुख्यमंत्री महोदय